विश्वसंचार न्यूज मध्ये नमस्कार मी मीरा जोशी मी येते इंदापूर दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये परफॉर्म करण्यासाठी हा कार्यक्रम होणार आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मार्केट कमिटी मैदान पोलीस स्टेशन समोर इंदापूर येथे याचे आयोजक आहेत माननीय श्री भरतशेठ शहाण परिवार या कार्यक्रमात महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आहे त्यामुळे सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार माझं परफॉर्मन्स बघायला नक्की या सी उदय नमस्कार मी नम्रता संभेराव मी येते अठरा ऑगस्टला तुमच्या इंदापूर या शहरामध्ये दहीहंडी महोत्सव साजरा करायला यंदाचा दहीहंडी महोत्सव हा हास्यमय होणार आहे थरारत होणार आहे तसंच गोविंदांच्या जल्लोषामध्ये होणार आहे तर आम्ही येतोय ये तिथे धमाल करायला ठिकाण आहे जुन्या मार्केट कमिटी मैदानजवळ तर नक्की या आणि हो एक विशेष सूचना आहे बायकांसाठी म्हणजे आपल्या महिलांसाठी एक वेगळी बैठक व्यवस्था सुद्धा इथे केलेली आहे तर आम्ही येतोय तिथे धमाल मनोरंजन मस्ती करायला तर तुम्ही सुद्धा नक्की या भेटूया तारीख लक्षात ठेवा अठरा ऑगस्टला अठरा ऑगस्टला दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम आयोजित केलाय माननीय श्री भरतशेठ शहा आणि मित्रपरिवार यांनी त्यांचे खरंच मनापासून आभार भेटूया धन्यवाद नमस्कार मी वनिता खरात मी येते तुम्हाला भेटायला आपल्या इंदापूरमध्ये अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इंदापूर येथे होणाऱ्या दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये याचं आयोजन केलेला आहे माननीय श्री भरतशेठ शहा मित्रपरिवार यांनी आणि हा दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे जुना मार्केट कमिटी मैदान पोलीस स्टेशन समोर सो नाच गाणं धमाल आणि गोविंदांचा थरार अनुभवायला मी येते तुम्ही सुद्धा नक्की या मानाने प्रेमाने आणि उत्साहाने साजरा करूया हा दहीहंडी महोत्सव सो so, नक्की या अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इंदापूरमध्ये थँक्यू नमस्कार मी रोहित माने मी येतोय ये तुम्हाला भेटायला खास आपल्या इंदापूरमध्ये आपल्या गोविंदांसोबत धमाल करायला तर आम्ही येतोय येत्या अठरा ऑगस्टला जुना मार्केट कमिटी मैदान पोलीस स्टेशन समोर आपल्या इंदापूरमध्ये आणि आपल्या इंदापूरमध्ये भव्य दहीहंडी महोत्सव होतोय तर या महोत्सवात आम्ही धमाल परफॉर्मन्स घेऊन येतोय तुमच्यासाठी आम्ही मजा करणार आहोत मस्ती करणार आहोत आणि या आपल्या भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलंय माननीय श्री भरत शेठ शहा आणि मित्र परिवार यांनी तर आम्ही तिकडे येतोय आपल्या गोविंदांचा थरार अनुभवायला आपण सगळ्यांनी एकत्र यावं लागते आम्ही येतोय तुम्ही पण नक्की या धमाल करूया मस्ती करूया मजा करूया धन्यवाद नमस्कार इंदापूरकरांडो मी प्रसाद खांडेकर आणि मी तुम्हाला भेटायला येतोय अठरा ऑगस्टला जुना मार्केट कमिटी मैदान पोलीस स्टेशन समोरील इथे होणाऱ्या भव्य दहीहंडी महोत्सवात हास्याचा धमाका तुमच्यासाठी आज घेऊन येतोय या कार्यक्रमाचं आयोजन केलंय माननीय श्री भरत शेठ शहा आणि मित्रपरिवार यांनी नक्की या धमाल करूया मजा करूया अठरा ऑगस्टला जुना मार्केट कमिटी मैदान इंदापूर इथे धन्यवाद राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या बेल करायकॉन प्रेस करा